पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त वृक्षारोपण आणि बांधकाम कामगार नोंदणी शिबिराचे आयोजन. अहमदनगर. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या औचित्यावर माजी नगरसेवक मुदस्सर अहमद इसाक आणि इन्सानियत फाउंडेशन अहमदनगर यांच्या वतीने मुकुंदनगर येथे वृक्षारोपण आणि महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार नोंदणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला आणि कार्यक्रमाचे कौतुक केले. कार्यक्रमाच्या पहिल्या टप्प्यात बाबे अखेरत कब्रस्तान, C I V society ground, गाडे शाळा, जिल्हा परिषद शाळा, गरीब नवाज मस्जिद परिसर आणि जीवनज्योत मेडिकल फाउंडेशन या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्दिष्ट पर्यावरणाच्या संरक्षणासाठी हरित क्रांतीला प्रोत्साहन देणे आणि जागरूकता निर्माण करणे होते. स्थानिक नागरिक, विद्यार्थी आणि स्वयंसेवकांनी एकत्र येऊन विविध प्रकारच्या झाडांचे रोपण केले. वृक्षारोपणानंतर महाराष्ट्र इमारत बांधकाम नोंदणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे उद्दिष्ट बांधकाम क्षेत्रातील कामगारांना अधिकृत नोंदणी करून त्यांना विविध सरकारी योजना आणि सुविधांचा लाभ मिळवून देणे हे होते. शिबिरादरम्यान कामगारांना त्यांच्या हक्काबद्दल माहिती देण्यात आली आणि आवश्यक ती मदत, मार्गदर्शन देण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून retire principal Kadir sir, Anwar Patel, Mukhtar Inamdar साहेब, डॉक्टर अहद, डॉक्टर रियाज, गाडे शाळेच्या मुख्याध्यापिका, गरीब नवाज मस्जिदचे ट्रस्टी व मौलाना वसीमभाई, हनीफभाई आणि मनपा रिटायर अधिकारी इक्बाल हे उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी कार्यक्रमाच्या आयोजनाचे कौतुक केले आणि भविष्यातही अशा उपक्रमांचे आयोजन करण्याचे आवाहन केले.
न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहतोय की आज पंधरा ऑगस्ट निमित्त अ, संपूर्ण देशामध्ये स्वतंत्रता दिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला जातोय. त्याच पद्धतीने आता आपण सध्या अहमदनगरमधील मुकुंदनगर परिसरामध्ये आहोत आणि इथं सीआयव्ही सोसायटीच्या ग्राउंडवरती आज अ, स्वतंत्रता दिन वृक्षारोपण करून साजरा करण्यात आलेला आहे. काय माहिती द्याल? कादिर सर आपल्यासोबत आहेत, येथील अ, अ, ज्येष्ठ नागरिक आणि त्याचबरोबर एक मोठं सामाजिक कार्य त्यांनी केलेलं आहे मागील अ, अनेक वर्ष. अ, कादिर सर, काय माहिती द्याल? आज सीआयव्ही सोसायटीच्या ग्राउंडवरती मुकुंदनगर परिसरामध्ये हा वृक्षारोपण करून स्वतंत्र दिन साजरा केला जातोय.
आज हमारे देश का स्वतंत्र दिन अठ्ठ्याहत्तरवा सालगिरह हम मना रहे हैं. शहर के अंदर विभिन्न विभाग में ये दिन मनाया जा रहा है, मगर हमारे सोसाइटी, सीआईवी सोसाइटी, मुकुंदनगर विभाग और बहुत सारे मोहल्लों में हम झंडा वंदन का कार्यक्रम सुबह हुआ और इसी तरह से हमारे देश की आज स्वतंत्रता दिन के मौके पर सभी जाति और धर्म के लोगों को एकत्र करके हमने ये कार्यक्रम किया है, आयोजित किया है.
और एक दूसरे को मुबारकबाद दी है। इस खुशी के मौके पर सी आई वी कॉलोनी के ग्राउंड पर वृक्षारोपण का कार्यक्रम यहाँ पर आयोजित किया गया है, जिसमें हमारे सो यहाँ के सोसाइटी के सेक्रेटरी सैयद अनवर साहब है, इसी तरह से माजी नगर सेवक मुदस्सर जो इंसानियत फाउंडेशन, इन सब के सहयोग से इस ग्राउंड के ऊपर विभिन्न प्रकार के झाड़ों का वृक्षारोपण किया गया है। इसी तरह बाब आखिरत कब्रिस्तान में भी किया गया है। और हम हर साल झंडा वंदन का कार्यक्रम, हमारे देश के आज़ादी का दिन और इसी तरह से छब्बीस जनवरी का दिन, ये दो दिन मनाते हैं विभिन्न विभाग के अंदर। ये हमारे लिए खुशी की बात है। इसी तरह से आज जैसे देश के अंदर हमारे देश का नाम दुनिया के बड़े बड़े मुल्कों में के शुमार हो रहा है और इसकी तरक्की दिन ब दिन बढ़ती जा रही है। ये हमारे लिए गर्व की बात है। यहाँ के जो पौधे लगाए हुए हैं, झाड़ लगाए हुए हैं, मैं इन लोगों से विनती करता हूँ कि वो इसकी देखभाल भी करे, इसको पानी वगैरह डाले, ताकि आगे चल के ये हमारे लिए सूदमंद साबित हो। इस
अ, निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय की अठ्याहत्तरवा स्वतंत्र दिवस आज अ, मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. माजी नगरसेवक मुदस्सर शेख आपल्यासोबत आहेत. अ, तुमच्या संकल्पनेतून आज मुकुंदनगर परिसरामध्ये विविध ठिकाणी वृक्षारोपण होत आहे, काय सांगाल?
आम्ही स्वतंत्र दिनाचं औचित्य साधून मुकुंदनगर परिसरात पाचशे ते सातशे झा झाडे लावण्याचं आम्ही उद्दिष्ट ठेवलेलं आहे. आम्ही हे आधी फक्त एकच दिवस करणार होतो, परंतु आता लोकांचा प्र प्रति प्रतिसाद पाहता आम्ही हे पूर्ण आठवडाभर झाड लावण्याचा कार्यक्रम करणार आहे विविध ठिकाणी. आणि तसेच झाडं लावल्यानंतर फक्त झाडं लावून सोडून देणार नाही, तर हे झाडं लावल्यानंतर या झाडांची देखभाल हे करण्याचं पण आम्ही नियोजन करणार आहे. उदाहरणार्थ जसं आता सी I V ग्राउंडमध्ये इथं संध्याकाळी मुलं खेळण्यासाठी येतात, तर आम्ही इथे येणाऱ्या मुलांना प्रत्येक एक झाड त्यांना देखभालीसाठी देणार आहोत, का जेणेकरून त्या एका मुलाने त्या झाडाची जबाबदारी घेऊन त्याला पाणी, खत वगैरे जे काही त्याचे असेल ते त्यांनी करावं, अशी त्या विद्यार्थ्यांना आम्ही किंवा मुलाला, खेळणाऱ्या मुलाला आम्ही एक जबाबदारी देणार आहोत. आणि त्यासाठी जी लागणारी मदत आहे ती आम्ही व इथलच्या सोसायटीचे जे चेअरमन, व्हाईस चेअरमन व सचिव जे अनवर भाई, मुख्तार भाई यांना आम्ही अ, यांच्या मदतीने हे सर्व आम्ही साध्य करणार आहोत या ग्राउंडचे. आणि बाकीचे जे ठिकाणी अशाच पद्धतीने झाडे जगावे म्हणून आम्ही विविध प्र- प्रयत्न करणार आहोत.
निश्चितच वृक्षांचं महत्व विद्यार्थ्यांना कळावं यासाठी अ, प्रत्येकी एक झाड दत्तक देण्यात येणार आहे, अशी माहिती सध्या अ, माजी नगरसेवक मुदस्सर शेख यांनी दिलेली आहे. अ, स- या अ, सोसायटीचे पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. अनवरजी, काय माहिती द्याल, अ, कशा पद्धतीने आजचा हा कार्यक्रम पार पडला?
हॅलो, हा नमस्कार. हे जे आजचा कार्यक्रम झाला आहे ते आमचे म, शिक्षक कादिर सर व मुदस्सर मेंबर यांनी जे सामाजिक कार्य करतात नेहमी, यांनी झाडाचे जे उपक्रम राबवले ते एकदम अ, पद्धतशीर राबवले और अ, प्रत्येक अ, आमचे जे येणारे लोक आहे, इथं खेळणारे लोक आहे, मुलं, यांना दत्तक देणार ते झाड. कार्यक्रम पद्धतशीर पार पडले.
निश्चितच मुख्तारजी, काय माहिती द्याल? तुम्ही देखील अ, संघ या सो- सोसायटीचे अ, पदाधिकारी आहात, काय सांगाल?
हॅलो, नमस्कार. इथं जे आज कार्यक्रम मुदस्सर माजी नगरसेवक मुदस्सर मेंबर यांच्या पुढाकारातून जो झाला वृक्षारोपणाचा, तो अत्यंत स्तुत्य उप- उप- उपक्रम आहे आणि जे झाडं लावण्यात आलेले आहे त्याची जबाबदारी आम्ही घेऊ आणि प्रत्येकांना सांगू का मुलांना का हे झाडं एक एक तुम्ही घ्या आणि त्याचे संगोपन व्यवस्थित करा.
निश्चितच झाडे लागो झाडे लावा झाडे जगवा असा संदेश देणारा स्वतंत्रता दिवस आज मुकुंदनगरमधील सीआयबी सोसायटीच्या ग्राउंडवरती अ, पार पडलेला आहे. या ठिकाणी वृक्षारोपण आणि त्याचबरोबर आपण पाहतोय की बांधकाम अ, कामगार अ, नोंदणी व मार्गदर्शन शिबिर या ठिकाणी अ, पार करण्यात आलं. आपल्यासोबत इन्सानियत फाउंडेशनचे अध्यक्ष जमीर सर आहेत. जमीरजी, काय सांगाल, कशा पद्धतीने आजचा हा कार्यक्रम पार पडलाय?
आज <clears throat> पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस निमित्त माजी नगरसेवक मुदस्सर अहमद इसाक फ्रेंड सर्कल व इन्सानियत फाउंडेशन यांच्या वतीने वृक्षारोपण कार्यक्रम व महाराष्ट्र इमारत बांधकामगार हा कार्यक्रम इथं घेण्यात आला. त्याचं त्या निमित्ताने मुकुंदनगर परिसरातील सर्व नागरिकांनी या योजनेचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला वृक्षारोपणसाठी व बांधकामगार नोंदणीसाठी व भविष्यात आम्ही अशा प्रकारचे अ, कार्यक्रम घेत जाऊ व अशा उप उपक्रमाचे अवेअरनेस पण करत जाऊ. धन्यवाद.
निश्चित आपण या ठिकाणी आज जे बांधकाम अ, कामगारांची जी नोंदणी केली आहे ती कशा संदर्भात होती, त्याबद्दल काय माहिती द्याल?
आता महाराष्ट्र इमारत बांधकामगार जी ही मंड कल्याणकारी मंडळ आहे यांच्या वतीने सामाजिक सुरक्षा, अर्थसहाय्य योजना, मग अ, शिक्षणाची योजना, असे खूप काही योजना याच्यात आहे, पर परंतु नागरिकांपर्यंत याचा अवेअरनेस नाही. तर आमच्या इन्सानियत फाउंडेशनच्या तर्फे व माजी नगरसेवक मुदस्सर अहमद इसाक यांच्या वतीने जे अवेअरनेस कॅम्प आम्ही ठेवला व वृक्षारोपणचा कार्यक्रम जे केला, तर त्यामुळे लोकांना याची योजनेच्या बद्दल माहिती कळली. खूप काही योजना याच्यात आहे. आता आम- मुकुंद आमच्या अहमदनगर शहरातील सिटी केअर हॉस्पिटल व अपेक्स हॉस्पिटल याच्यासाठी ओ पी डी व ऑपरेशन या योजनेअंतर्गत पूर्णतः फ्री आहे.
आणि निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय की अ, अ, बांधकाम कामगार अ, नोंदणी व वृक्षारोपण आज अ, संपूर्ण मुकुंदनगर परिसरामध्ये करण्यात आलं. माजी नगरसेवक अ, शेख मुदस्सर अहमद इसाक आपल्या सोबत आहेत. अ, काय सांगाल मुदस्सरजी, कशा पद्धतीने आज सकाळपासून अ, हे सगळे कार्यक्रम सुरू आहेत?
आज सकाळपासूनच अ, देशाचा जो सण आहे तो स- मुकुंदनगर अल्पसंख्याक भा भागामध्ये म- चांगल्या उत्साहाने साजरा क- करण्यात येत आहे. तसेच शासनाच्या विविध योजनेची माहिती, म, प्रामुख्याने अ, कामगार योजनेची माहिती देऊन लोकांना ते त्याचे फॉर्म व ते त्याची जी प्रोसिजर आहे ती या भागामध्ये कंप्लीट करून घेत जा घेऊन जा जात आहे व लोकांनी याचा अ, चांगला फायदा घेऊन अ, मोठ्या संख्येने प्र प्रतिसाद देत आहे.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय की अ, मुकुंदनगर भागामध्ये मोठ्या उत्साहात आज स्वतंत्रता अ, दिन साजरा करण्यात आला. काही नागरिक आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून सुद्धा आपण जाणून घेऊयात. अ, काय अ, माहिती द्याल? अ, तुमचं नाव सांगून पुढे माहिती द्या.
मी फरदीन खान, <clears throat> खजिनदार, इन्सानियत फाउंडेशन. आमच्या फाउंडेशन इन्सानियत फाउंडेशन व माजी नगरसेवक यांच्या वतीने आज वृक्षारोपण कार्यक्रम व बांधकाम नोंदणी कामगार शिबिर याचे नियोजन करण्यात आले होते. अ, नागरिकांनी चांगल्या प्रकारे या योजनेचा लाभ घेतला. सरकारी जी काही योजना असतात त्यांचा नागरिकांना माहिती नसते. आम्ही आमच्या फाउंडेशन व नगरसेवक यांच्या वतीने लोकांपर्यंत असे अ, येणाऱ्या पुढील <clears throat> जे अ, सरकारी लाभ आहेत ते लोकांपर्यंत पोहोचू व भविष्यात जे आमच्याकडून लोकांच्या अ, जेवढी मदत करण्यात येईल ते आम्ही करू.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय की मुकुंदनगर भागामध्ये अ, मोठ्या उत्साहात आज स्वतंत्रता दिवस अ, साजरा करण्यात आला. आपण पाहतो की बांधकाम कामगार अ, नोंदणी शिबिर आणि विविध अ, योजनांबद्दल जनजागृती करण्याचं काम आज या ठिकाणी अ, शेख मुदस्सर अहमद इसाक आणि त्याचबरोबर अ, त्यांचे सहकारी इन्सानियत फाउंडेशनच्या वतीने आज अ, करण्यात आलंय. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या उपक्रमाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.